आज मी तुम्हाला मसाला भाकरी कशी बनवायची ही रेसिपी करून दाखवते. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर इथे आपण मिक्स पीठ घेणार आहोत. सर्वात आधी बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. आता मी इथे वाटीचं प्रमाण घेत आहे. तुम्ही कुठल्याही कपाचं किंवा ग्लासाचं माप घेऊ शकता, म्हणजे हे पीठ मोजण्यासाठी. तर आपल्याला पीठ समप्रमाणात घ्यायचे आहे. जेवढे तुमच्याकडे पीठ असतील तेवढे तुम्ही पीठ घेऊ शकता. म्हणजे जसं तांदळाचं पीठ, बाजरीचं, गव्हाचं, ज्वारीचं असे पीठ घेऊन आपण ही भाकरी पौष्टिक तर बनवत आहोतच, शिवाय चमचमीत म्हणजे भाजीसुद्धा लागणार नाही आपल्याला या भाकरीसोबत खाण्यासाठी, अशी ही भाकरी होणार आहे. तर आता मी इथे दोन तीन पीठं घेतली आहे. तांदूळ पीठ, बाजरीचं, गव्हाचं, माझ्याकडे ज्वारीचं नव्हतं, तुम्ही ज्वारीचंसुद्धा टाकू शकता. आता काही मसाले टाकून घेत आहे, जसं की लाल तिखट, हळद, धने पावडर टाकली थोडीशी आणि चवीनुसार मीठ टाकलं. तर तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा, भरपूर प्रमाणात टाकायचा आहे, म्हणजे कसं खूप छान स्वाद येतो. आणि बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकायचा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात तुम्ही जिरं आणि ओवासुद्धा टाकू शकता. मी नाही टाकलं, पण टाकून बघा, नक्कीच चव छान लागेल. आता थंड पाण्याने आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. जसं भाकरीसाठी पीठ मळून घेतो ना, त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाणी गरम करण्याची गरज नाही, थंड पाण्यानेच पीठ भिजवते मी नेहमीप्रमाणे. अशा पद्धतीचं पीठ तयार झालं आहे बघा. आता आपण याची भाकरी बनवून घेऊ. थोडासा तेलाचा हात देखील लावू शकता पिठाला. आता आपल्याला किती मोठी छोटी भाकर बनवायची आहे त्या हिशोबाने याचा उंडा घ्यायचा आहे. म्हणजे या पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा. हातावर थोडासा असा भाकरीसारखं करून घ्यायचा आहे. आणि पोळपाटावरती कोरडं पीठ टाकायचं आणि ही भाकर लाटूही शकता किंवा अशी हाताने थापून देखील भाकरी बनवू शकतो आपण.
वरतीसुद्धा कोरडं पीठ टाकायचं आणि मस्त अशी पतली पातळ भाकर थापून घ्यायची आहे. खूप जाड नका ठेवू, कारण पतली भाकर केली ना तर मस्त खमंग अशी लागते खायला आणि छान खरपूस भाजून तयार होते. जाड ठेवली तर ती थोडीशी नरम होईल, त्यामुळे थोडीशी पतली म्हणजे जेवढी आपल्याला पातळ करता येईल तेवढी पातळ करायची आहे. आता ही भाकर तयार करून घेतली की लगेच तव्यावर टाकायची आणि वरून पाणी लावायचं, म्हणजे छान भाकर अशी नरम आणि मस्त होते, दोन्ही साईडनं मस्त भाजल्या जाते. अशा पद्धतीने भाकर टाकून आपण एका साईडनं भाजत आली की दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेणार आहोत. आणि इकडे ही भाकर भाजते तोवर आपण दुसरीसुद्धा भाकर तयार करून ठेवायची, म्हणजे ही भाजली की पटापट आपल्याला दुसरीसुद्धा भाजून घेता येते, जास्त वेळ लागणार नाही भाकरी बनवण्यासाठी. तर छान तेल किंवा तूप बटर लावून ही मस्त भाकरी अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देखील देऊ शकता, जेव्हा काही भाजीला नसेल तेव्हा अशी भाकरी बनवून दिली तर आपल्याला जास्त वेळसुद्धा लागणार नाही टिफिन बनवायला. तर आपली ही भाकरी तयार आहे आणि घरी नाश्त्यालासुद्धा सकाळी तुम्ही ही करू शकता. मस्त पौष्टिक आणि खायला तर अशी भन्नाट लागते, खूप छान लागते खायला, नक्की करून बघा. आता अशाच पद्धतीने ह्या भाकरी बनवून घेते आणि मस्त गरमागरम दह्यासोबत खा, लोण्यासोबत खा किंवा मग लोणच्यासोबत. तसं तर काही गरज नाही, चटणी वगैरे घ्यायची गरज नाही. आपण मसाले आणि मस्त चटपटीत अशी ही भाकरी बनवलेली आहे, तरीसुद्धा तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता, मस्त लागते. करून बघा कशी झाली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच छानशा झटपट रेसिपीसह.